मित्र हो, महाराजस्व अभियानात तिसऱ्या टप्प्यातील सेवा पंधरवड्यात पुरवठा विभागात पारदर्शकता आणली जाणार असून यामध्ये शिधापत्रिकेतील नाव वाढवणे, नाव कमी करणे ही कामे आता आपल्याला घरबसल्या करता येणार आहेत. तसेच स्वस्त धान्य दुकानात हक्काचे धान्य मिळते का, रेशन दुकानदाराकडून सन्मानाची वागणूक मिळते का, ग्राहकाला आलेला अनुभव हा QR कोडच्या माध्यमातून शासनापर्यंत कळणार आहे. आता त्यासाठी सर्व रेशन दुकानात 4 प्रकारचे QR code लावले जाणार आहेत. महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून विविध मोहिमा राबवल्या जात आहेत. यामध्ये जिल्हा पुरवठा विभागात पारदर्शकता आणण्यासोबत ग्राहकाभिमुख कारभार होण्यासाठी प्रयत्न होणार आहेत आणि त्यासाठीच रेशन दुकानदार व ग्राहकांमध्ये सकारात्मकता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. यासाठी जे 4 कोड आपल्याला बघायला मिळणार आहेत, त्यासाठी पहिला जो QR code आहे तो शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणाली संदर्भातील आहे. यामध्ये नवीन शिधापत्रिका काढणे, शिधापत्रिकेतील नाव वाढवणे किंवा शिधापत्रिकेतील नाव कमी करणे इत्यादी बाबींसाठी आपण घरी बसून अर्ज करू शकतो. दुसरा कोड जो आहे तो रेशन दुकानातील धान्य वितरणाच्या माहिती संदर्भातील आहे. हा कोड जर आपण स्कॅन केला तर हक्काचे धान्य मिळते का, वितरणाची तारीख, प्रमाण, पात्रता, धान्याची पात्रता तपासणे आपल्याला या माध्यमातून शक्य होणार आहे आणि दुकानातून वितरित झालेली सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तिसरा QR code जो आहे तो रेशन दुकानदाराला रेटिंग देण्याच्या प्रणाली संदर्भातील आहे. दुकानात कशी वागणूक मिळाली, काटामारी केली जाते का, बोलण्यात सकारात्मकता आहे का, दुकानदाराने पैसे जास्त घेतलेले आहेत का, आदींबद्दलची माहिती या ठिकाणी विचारली जाते. तसा फीडबॅक आपण द्यायचा आहे आणि यातून जर काही तक्रारी जर आल्या तर वरिष्ठांकडून झालेल्या कार्यवाहीची माहितीसुद्धा आपण या ठिकाणी बघू शकणार आहोत. आणि चौथा कोड जो आहे तो कार्यालय सेवा अभिप्राय फॉर्म असणार आहे. यामध्ये रेशन दुकानातील सेवेविषयी अभिप्राय नोंदवता येणे शक्य असणार आहे, जेणेकरून आगामी काळात या व्यवस्थेत काही बदल करता येणार आहेत. शासनाला नेमकी आणि मोजकी माहिती समजणार आहे. जिल्हा पुरवठा विभागाच्या वतीने सेवा पंधरवड्यात शिधापत्रिकांच्या कामांना प्राधान्य देण्यात आलेलं असून कुटुंबातील सदस्य विभक्त झाल्यास त्यांच्या स्वतंत्र शिधापत्रिकांची प्रकरणे मार्गी लावणे, विवाह किंवा स्थलांतर आदी कारणांमुळे शिधापत्रिकांमधून नाव वगळणे, नव्याने समावेश करणे ही कामे प्राधान्याने केली जात आहेत. त्यामुळे आपणही आपलं शिधापत्रिकेतील नाव बदलायचं असेल किंवा कमी करायचं असेल तर घरी बसून हे नाव आपण कमी करू शकता किंवा वाढवू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आता शिधापत्रिकेतील नाव बदलण्यासाठी रेशन दुकानदाराकडे जाण्याची गरज नाही. आपण घर बसल्या हे नाव कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो हे लक्षात येईल. मित्र, आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.